ज्या लोकांवरती विश्वास ठेवला त्या प्रत्येक व्यक्तीने विश्वासघात केला. ज्या लोकांवरती मनापासून प्रेम केलं त्या प्रत्येक व्यक्तीने मला मात्र लाथाडलं. ज्या व्यक्तींसाठी आयुष्यात खूप गोष्टी केल्या त्याच व्यक्तीने प्रत्येक गोष्टीत मला विनाकारण त्रास दिला. बघा, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात ही समस्या असेल की ताई, ज्या व्यक्तीला मी आपलं मानलं, ज्या व्यक्तीला मी माझ्या जवळचं मानलं, तीच व्यक्ती सोडून गेली, तीच व्यक्ती त्रास देते, तीच व्यक्ती माझ्याशी भांडते, माझ्याशी बोलत नाही, माझ्यापासून दुरावले, माझा विश्वासघात करते, माझ्याशी खोटं बोलते, मला सतत टॉर्चर करते, प्रत्येक गोष्टी मला टार्गेट करते. बघा, बऱ्याच वेळा ह्या कमेंट्स मी स्वतः वाचलेल्या आहेत, तर बऱ्याच वेळा हे प्रश्न मी फोनवरती ऐकलेले आहेत. आपल्यापैकी 90% लोक अशी आहेत की ज्यांच्या आयुष्यात ही समस्या आहे. काही जवळची लोकं त्रास देतात, जवळची लोकं आम्हाला सतत टार्गेट करतात, माझा पती मला त्रास देते, माझी सासू मला त्रास देते, माझी जाऊबाई माझ्याशी नीट वागत नाहीये, माझी मुलं माझ्याशी बोलत नाहीयेत. जर तुमच्या आयुष्यात अशी काहीही समस्या असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला त्याची जागा दाखवून द्यायची असेल, त्या व्यक्तीने तुमच्या पायाशी यावं असं तुम्हाला वाटत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे, ज्या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या तर लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. तुमच्यापासनं दुरावलेली जी कुठली तुमची हक्काची व्यक्ती असेल ती तुमच्या मागे मागे येईल. मग हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात असा काही त्रास असेल त्यांनी अवश्य करा. तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकातील कुठल्या व्यक्तींना किंवा तुमच्या अजून कुटुंबामध्ये कोणाला असा काही त्रास असेल, त्यांच्या आयुष्यात ह्या समस्या असेल तर त्यांना देखील हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो आवर्जून शेअर करा. बघा, <coughs> कुठल्याही शनिवारी, आता आज शनिवार आहे, तुम्ही आज करू शकता, पुढचा शनिवार किंवा त्याचा पुढचा शनिवार, ज्या शनिवारी तुम्हाला तुमच्याकडे ह्या वस्तू असतील त्या शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही उपाय कराल तर हा उपाय करण्याच्या अगोदर बघा व्यवस्थित ऐका, एक नारळ घ्यायचा, श्रीफळ ज्याला म्हणतो, पाणीदार साल असणारा एक छान नारळ घ्यायचा. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा, थोडं पाणी त्या नारळावर ओतायचं आणि नारळ स्वच्छ धुवायचा. आता या नारळाच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या पायाशी आणायचं आहे, त्या व्यक्तीचं फक्त नाव त्या नारळावरती लिहायचं आणि त्याच्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. लाल रंगाचा धागा 7 वेळा त्या नारळाला गुंडाळायचा. गोल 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 7 वेळा गुंडाळून झाला की 7व्या वेळेस त्याला गाठ मारायची.
आता हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा. हा नारळ उजव्या हातात घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रहा, ह्रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रहा. पुन्हा एकदा ऐका, ह्रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रहा, ह्रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रहा, ह्रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रहा. हा मंत्र म्हणायचा आणि अभिमंत्रित केलेला हा नारळ कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचा. जिथे आपल्या मारुतीचं हनुमानाचं मंदिर असेल त्या ठिकाणी हा नारळ घेऊन जायचा आणि हनुमानांच्या चरणांच्या जवळ तिथे हा नारळ सोडायचा. घरी यायचं. घरी आल्यानंतर तुम्हाला 7 काळ्या मिठाचे खडे घ्यायचे. मीठ काळंच लागेल, ज्याला ब्लॅक सॉल्ट किंवा सेंद्रिय मीठ असेही आपण म्हणतो. कुठेही ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य वगैरे मिळतं अशा ज्या ठिकाणी किराणा दुकान असेल किंवा मार्ट असेल, डीमार्ट असेल किंवा पूजेचं जे साहित्य मिळतं तिथेही काळं मीठ जो आहे तो मिळून जातो, कारण बऱ्याच वेळा उपायांसाठी तो वापरला जातो. तुम्हाला एक मोठा मिठा म्हणजे मोठा मिठाचा खडा भेटला तरीही चालेल. त्याचे तुम्ही दगडाने किंवा खलबत्त्याने तुकडे करू शकता आणि त्याचे छोटे छोटे 7 तुकडे करू शकता. ठीक आहे, छोटे छोटे 7 काळ्या मिठाचे तुम्हाला खडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला अर्धा चमचा बडीसोप घ्यायची आहे. कच्ची, भाजलेली नाही, गोड वगैरे जी असते ती बडीशेप नाही, जी कच्ची बडीशेप असते ही अर्धा चमचा कच्ची बडीशेप आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत काळ्या मिऱ्या. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उपाय करण्यासाठी आपल्या घरात दक्षिण भाग असेल. आता मी अशी बसलेली आहे तर माझ्यासमोर बरोबर दक्षिण दिशा येते, म्हणजे या बाजूला थोडीशी क्रॉस दक्षिण दिशा येते. तुम्ही जसे बसलेला आहात, जसे उभे असाल, जसे तुमच्या ज्या दिशेला दक्षिण दिशा येत असेल त्या दिशेला तुम्हाला तुमचं तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्यासमोर <clears throat> एक काळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. काळं लाल कापड घ्या, कागद घेतला तरीही चालेल. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले अर्धा चमचा बडीसोप घालायची. सगळ्यात पहिले त्या कापडावर किंवा कागदावर अर्धा चमचा बडीसोप घालायची. 7 मिठाचे जे खडे घेतलेले आहेत काळ्या मिठाचे, प्रत्येकी काळ्या मिठाचा खडा अभिमंत्रित करायचा. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील त्रास दूर करायचा आहे, तुमचा शत्रू नष्ट करायचा आहे, तुम्हाला जो व्यक्ती त्रास देतोय त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता करायची आहे. म्हणून काळ्या मिठाचा खडा आपल्या 3 बोटांमध्ये पकडायचा, स्वतःवरून ओवाळायचा, 7 वेळा ओवाळायचा, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचा. पुन्हा दुसरा खडा घ्यायचा मिठाचा, पुन्हा सेम आपल्या गोल ओवाळायचा, त्या व्यक्तीचं नाव घेऊन पुन्हा कापडावर किंवा कागदावर ठेवून द्यायचा. असे 7ही मिठाचे खडे जे आहेत ते एक एक करत तुम्हाला अभिमंत्रित करत त्या कापडावर किंवा कागदावर तुम्हाला ठेवायचे आहे. 7ही मिठाचे खडे ठेवून झाल्यानंतर तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी घेत असताना मात्र तुम्हाला त्या व्यक्तीच्या नावाच्या संख्यानुसार घ्यायची आहे. समजा हा उपाय तुम्ही सासूबाईसाठी करताय आणि सासूचं नाव आहे अनुराधा. अनुराधा 4 अक्षर आहेत, 4 काळी मिरी घ्या. तुम्ही हा उपाय करताय, तुमच्या बहिणीसाठी जी सतत तुम्हाला त्रास देते तिचं नाव आहे लिवा. लिवा किती 2 अक्षर आहेत? 2 काळी मिरी. समजा हा उपाय करताय तुम्ही तुमच्या पतीसाठी, तुमच्या पतीचं नाव आहे चंदन. चंदन किती अक्षर आहेत? 3. तर तुम्हाला 3 काळी मिरी घ्यायची आहेत. समजा तुमची कुठली तरी मैत्रीण असेल, तिच्यासाठी हा उपाय करताय आणि तिचं नाव आहे तृप्ती. तृप्ती बघा, प आणि ती असेल तरी अक्षर मात्र 2च आहेत, म्हणून 2 काळी मिरी. जशी तिची नावाची संख्या असेल त्यानुसार तेवढ्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या काळ्या मिऱ्या तिथे ठेवायच्या आहेत. कापडाची किंवा कागदाची एक छान पोटली तुम्हाला बनवायची आहे. आता तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये ती पकडायची आणि पकडल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि तो व्यक्ती तुमच्या जवळ येत आहे, तो व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे, तो व्यक्ती तुमच्या मागे मागे फिरत आहे, तुमच्या पायाजवळ आलेला आहे, असे एक पॉझिटिव्ह चित्र फॉर्मेशन जे आहे ते या पोटलीला द्यायची. आणि त्या क्षणापासनं, त्या दिवसापासनं, त्या शनिवारपासनं ही बडीसोप, काळी मिरी आणि सेंद्रिय मीठ याची जी पोटली आहे ती त्या क्षणापासनं तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची. आता जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा ती उशीखाली ठेवून द्या, तुमच्या गादीखाली बेडीखाली ठेवून द्या. सकाळी उठल्यानंतर हीच पोटली जी आहे ती तुमच्यासोबत ठेवा. जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीशी बोलाल किंवा जेव्हा जेव्हा तो व्यक्ती तुमच्याशी बोलेल तेव्हा ती पोटली आपल्या संपर्कात ठेवायची, आपल्या जवळ ठेवायची. खिचा असेल, पॉकेट असेल, कुठेही ते आपल्यासोबत ठेवायची. फक्त आणि फक्त 11 दिवसांमध्ये तुम्हाला याचा रिझल्ट दिसायला लागेल. जी व्यक्ती तुम्हाला टार्गेट करत होती, तुमचं तोंडही बघत नव्हती, तुमच्याशी सतत वाद घालायची, भांडायची, ती व्यक्ती स्वतः तुमच्या मागे पुढे फिरेल. मग आता 11 दिवस, 21 दिवस, 41 किंवा 51 दिवस तुम्ही सोबत ठेवू शकता. त्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटेल आता काही गरज नाही, आता सगळं छान चालू आहे, ज्या व्यक्तीसाठी उपाय केला ती व्यक्ती आता माझ्या ताब्यात आहे, माझ्या जवळ आहे, अशा वेळेस या तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही ठेवून द्या. खूप साधा सोपा उपाय आहे, शनिवारचा खास उपाय आहे, तांत्रिक मांत्रिक शास्त्रातील वशीकरणाचा उपाय आहे. नक्की करणार आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.